हिंगणवेढे शिवारात खोब्रागडे फार्माजवळ तवेरा कार तसंच मालवाहू ट्रक यांच्यात समोरासमोर जोरदार अपघात झाला. यामध्ये 4 ते 5 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाला, तर एकाची प्रकृती ही चिंताजनक असल्याचं समजतंय. सकाळी 10 वाजेच्या सुमारास सदरचा अपघात झाला असून या ठिकाणी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी दाखल झाले होते. गावकऱ्यांच्या मदतीनं जखमींना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यावेळी प्रत्यक्षदर्शींच्या सांगण्यावरून 8 जण तवेरा गाडीतून प्रवास करीत होते. यातील 5 जण गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर बिटको रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यात उपचारादरम्यान 2 जणांचा मृत्यू झाला. त्यात अजय भांगरे वय 28, माणिक मोरे वय 25 राहणार गंगापाडळी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. एकाची प्रकृती ही चिंताजनक असून त्याच्यावर बिटको रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
काय कारण होतं नेमकं अपघात होण्यामागचं?
इथं कारण असं आहे का PWDवाले लक्ष देत नाही, ग्रामपंचायतने पण लक्ष दिलं पाहिजे. इथं दोन्ही तर्फा झाडांच्या एकत्र आल्यामुळे वाहनधारकाला कुठलंही काही दिसत नाही. तर ह्या बाजूने जास्त झाडं पुढं आल्यामुळे ट्रकवाल्याला काही दिसलं नाही. तिकडनं सुमोवाला येत होता आणि हा ड्रायव्हर दारू पिलेला होता. यांनी जसं त्या बाजूला गाडी मारली त्या सुमोवरती, ती सुमो पूर्ण त्याने दाबून टाकली. 5 ते 6 जण एकदम जाण्याच्या स्थितीमध्ये.
आणि म्हणजे या झाडांच्या बाबत तुम्ही काहीतरी निवेदन दिलेलं आहे का?
निवेदन ग्रामपंचायतीने दिलेलं आहे PWDला, परंतु त्यांनी अद्याप त्यांनी कुठेही काही कारवाई केली नाही. पुन्हा एकदा ते ग्रामपंचायत PWDकडे जाणार आहे आणि याची कारवाई कधी करणार ते विचारणार आहे.
तवेरा गाडी MH 15 CD 7668 व ट्रक MH 15 BJ 1336 यांच्या समोरासमोर जोरदार धडक झाली. सदर मालवाहू ट्रकचा चालक पसार झाला. अधिक तपास नाशिक रोड पोलीस करीत आहे. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.